मुंबईतले आपण ही सध्याची दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री Eknath Shinde आज पाहणी दौऱ्यासाठी बाहेर पडलेले आहेत. सध्या मुंबईतील स्वच्छता मोहिमेची त्यांच्याकडून पाहणी केली जाते आणि या संदर्भात पाहणी करत असतानाचा हा एक हलका फुलका क्षण आपण पाहतोय. या ठिकाणी क्रिकेटच्या मैदानामध्ये थेट मुख्यमंत्री Eknath Shinde उतरलेले आहेत. त्यांच्याकडून सध्या जोरदार बॅटिंग केली जाते, मात्र ही बॅटिंग राजकीय नसून यंदा आपण या ठिकाणी त्यांना थेट मैदानामध्ये खेळताना पाहतोय. आयुक्त इक्बाल सिंह चहल देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण पाहतोय क्रिकेटच्या मैदानामध्ये थेट मुख्यमंत्री Eknath Shinde उतरल्याचं पाहायला मिळालं.